स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या shahuVJ चॅनलवरती. यंदा 30 मार्च 2025 रविवारी गुढीपाडवा आलेला आहे आणि या दिवशीपासूनच मराठी नवीन वर्षाची सुद्धा सुरुवात होते. तर तुम्हा सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, कारण गुढीपाडव्याच्या दिवशी अभ्यंग स्नान करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे लवकर उठा, अभ्यंग स्नान करा आणि सर्वात अगोदर आपलं मुख्य प्रवेशद्वारासमोर जे अंगण असेल, फ्लॅट असेल तरीसुद्धा दाराच्या समोरचं या दिवशी आवर्जून झाडून पुसून घ्या. दारासमोर छोटी का होईना रांगोळी काढा. मुख्य प्रवेशद्वाराला आंब्याच्या पानांचं, फुलांचं तोरण लावा. मुख्य प्रवेशद्वाराच्या दारावरती कुंकवाने किंवा हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. उंबरठ्याचं पूजन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं देवघर स्वच्छ करून देवांची पूजा करून घ्यायची आहे. कारण गुढी उभारण्यासाठी आपल्या घरातील देवांची अगोदर पूजा व्हायला हवी आणि त्यानंतरच आपल्याला गुढी उभारायची असते. त्यामुळे देवपूजा लवकर आटपून या दिवशी घ्यायची आहे. तर गुढी ही कधीही ऊन पडल्यानंतर 10 वाजून गेल्यानंतर किंवा भर दुपारी 11-12 नंतर कधीही उभारू नये. भलेही आपल्याला स्वयंपाकाला उशीर होतो, गुढीची पूजा वगैरे सगळं करून घ्यायचं आणि आपला स्वयंपाक झाल्यानंतर नैवेद्य आपण दाखवला तरीसुद्धा चालतो. नाहीतर बरेच जण काय करतात की सगळा स्वयंपाक वगैरे करून घेतात आणि त्यानंतर गुढी उभारण्याची तयारी करायला सुरुवात करतात. आणि गुढी जी आहे ती सूर्य उदय झाल्यानंतर त्यावेळेस खरं तर उभा करायची असते. त्यामुळे शक्य नसेल तर कमीत कमी जोपर्यंत कोवळं ऊन असतं 8पर्यंत, जास्तीत जास्त 8:30पर्यंत आपल्याला गुढी जी आहे ती उभारून घ्यायची आहे. गुढीची पूजा करून घ्या आणि स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर दुपारी तुम्ही नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतो. शक्यतो 12पर्यंत नैवेद्य दाखवण्याचा प्रयत्न करा. आणि सकाळी जेव्हा आपण पूजा करतोय त्यावेळेला काय नैवेद्य दाखवायचा, गुढी कशी उभारायची, कोणता मंत्र म्हणायचा, ही सगळी माहिती मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. आता बरेच जण काय म्हणतात की गुढी उभारण्यासाठी मुहूर्त कोणता आहे, वेळ कोणती आहे. तर गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. त्यामुळे गुढी उभारण्यासाठी कोणत्याही मुहूर्ताची किंवा वेळ बघण्याची या दिवशी गरज नाही, कारण हा जो संपूर्ण दिवस असतो तो शुभ असतो. त्यामुळे सकाळी कोवळं ऊन आहे तोपर्यंत किंवा सूर्योदय जेव्हा होतो त्यावेळेला गुढी उभारली तर अतिशय उत्तम आहे. बाकी तुम्हाला तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही गुढी उभारू शकता. आणि याच दिवसापासून चैत्र नवरात्रीची सुद्धा सुरुवात होत असते. त्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवी, तुमची जी कोणी कुलदेवी असेल तर कुलदेवीची सेवासुद्धा करायची आहे.
आणि तुमच्याकडे चैत्र नवरात्री असतील, तुमच्याकडे घटस्थापना वगैरे केली जात असेल तरीसुद्धा तुम्हाला या दिवशी करून घ्यायचे आहे. आणि तुमच्याकडे घटस्थापना नसेल तर या दिवसापासून 9 दिवस तुम्ही अखंड दिवा जो आहे तो आपल्या देवघरामध्ये कुलदेवीसाठी प्रज्वलित करू शकता. चैत्र नवरात्रीबद्दलचे व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच शेअर करेन. हे 9 दिवस तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी भरू शकता. हे 9 दिवस तुम्ही तुमच्या कुलदेवतेसाठी उपवास करू शकता. या 9 दिवसात तुम्ही तुमच्या कुलदेवीसाठी दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता, सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करू शकता किंवा या 9 दिवसांमध्ये अष्टमीला, नवमीला किंवा कोणत्याही एका दिवशी कुलदेवीची ओटी तुम्ही भरू शकता. तर गुढी उभारण्यासाठी आपण ज्या ज्या वस्तू वापरत असतो त्या प्रत्येक वस्तूला एक विशेष महत्त्व आहे आणि त्या प्रत्येक वस्तूमागे शास्त्रीय कारणसुद्धा आहे. गुढी उभारण्यासाठी सर्वात महत्त्वाची आणि पहिली वस्तू लागते ती म्हणजे गुढीची काठी, ज्याला वेळूची काठीसुद्धा म्हटलं जातं. तर गुढीच्या काठीचे महत्त्व सांगायचं झालं तर ही काठी भक्कम आधार म्हणून बघितली जाते. नंतर आपल्याला लागते गुढीला नेसवण्यासाठी वस्त्र. हे जे वस्त्र आहे ते नवीन कोरं असावं. आजकाल आपण साड्या वगैरे नेसवतो तर त्या साड्या आपण परिधान केलेल्या नसाव्यात, त्या साड्या नवीनच असाव्यात. गुढीला घातलेली साडी तुम्ही परत घालू शकता, पण तुम्ही वापरलेली, भलेही तुम्ही एकदा वापरलेली असेल तर अशी साडी कधीही गुढीला नेसवू नका. आणि शक्यतो गुढीला नेसवण्यासाठी जे वस्त्र आपण वापरतो, जी साडी आपण वापरतो ती शक्यतो पिवळ्या किंवा लाल, केशरी, गुलाबी रंगाची असावी. इतरही तुम्ही घेऊ शकता, पण हे जे रंग आहेत ते विशेष आणि शुभ मानले जातात. गुढीसाठी वापरण्यात येणाऱ्या वस्त्राचं महत्त्व सांगायचं झालं तर मनुष्याने त्याच्या यशाचे आणि शौर्याचे झेंडे याच ब्रह्मध्वजाप्रमाणे रोवत आपलं आयुष्य जगावं असं म्हटलं जातं. आणि त्याचबरोबर कोणतंही वस्त्र असू द्या, ते उभ्या आणि आडव्या धाग्यांनी बनलेलं असतं. त्याचप्रमाणे आपल्या मनुष्याच्या आयुष्यामध्ये सुद्धा चांगले दिवस, वाईट दिवस, सुखदुःखाचे दिवस येत जात राहतात. त्याचप्रमाणे हे वस्त्र आपल्याला काही सुखाचे आणि काही दुःखाचे धागे आहेत असं सूचित करत असतात. त्यानंतर पुढची वस्तू आहे गुढीला उभारण्यासाठी लागते ती म्हणजे कडुलिंबाचा पाला. तर कडुलिंबाचं जे पान आहे किंवा जो फाटा आहे तो आपल्याला आरोग्याचं प्रतीक म्हणून आपण ते बघतो किंवा ते आरोग्याचे प्रतीक आपल्याला दर्शवतं. त्यानंतर आपल्याला आंब्याची पानंसुद्धा लागतात. तर आंब्याची पानं ही चैतन्याचं प्रतीक दर्शवतात.
तसेच गाठी बऱ्याच ठिकाणी याला साखरेची माळसुद्धा म्हटलं जातं. तर साखरेची माळ वापरण्यामागे असं महत्त्व सांगितलं जातं की आपल्या सर्व नात्यांमध्ये गोडवा राहावा, आपले सर्व नातेसंबंध साखरेप्रमाणे मधुर असावेत, असा एक संदेश या गाठीमधून आपल्याला मिळतो. त्यानंतर आपल्याला कलश लागतो. तांब्याचा कलश असू द्या किंवा स्टीलचा पेला असू द्या किंवा स्टीलचा तांब्या असू द्या. नेहमी बघा, जेव्हा आपण कलशाची स्थापना करतो कोणत्याही पूजेमध्ये, व्रतवैकल्यामध्ये, तर आपण कलश पाण्याने भरत असतो, कलश सरळ ठेवत असतो. पण आपण गुढीपाडव्याच्या दिवशी कलश हा उलटा ठेवतो. तुम्ही कधी विचार केला आहे का की कलश या दिवशी का बरं उलटा लावला जातो? कलश उलटा म्हणजे जमिनीकडे करून आपण ठेवतो, म्हणजे वरती आपण त्या गुढीवर वरती पालथा ठेवतो. आपण कलशाचं तोंड जे असतं ते जमिनीकडे करतो आणि जमीन म्हणजे जिच्यामध्ये परोपकाराची भावना आहे. जमीन जी आहे ती झाडांची मुळं स्वतःमध्ये घट्ट रोवून ठेवते आणि आपण जो ब्रह्मध्वज या दिवशी उभा राहतो, म्हणजे जी गुढी आपण उभारतो ती म्हणजे यशाचं प्रतीक किंवा चांगल्याचा वाईटावर विजय म्हणून सुद्धा आपण ओळखतो. त्याचप्रमाणे मनुष्याने देखील कितीही यश मिळवलं, कितीही मोठे झालो तरीही आपले पाय जमिनीवरच राहावेत या हेतूने त्या जमिनीतील जी काही सकारात्मकता किंवा जी सकारात्मक ऊर्जा आहे तो ती कलश आहे ती खेचून घेतो आणि असा मांगल्याने भरलेला कलश नेहमी आपल्या घरामध्ये कायम राहावा म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी कलश जो आहे तो काठीवर किंवा गुढीवर उलटा किंवा पालथासुद्धा त्याला म्हटलं जातं, तसा ठेवला जातो. तर असं यामागे महत्त्व आहे. आता गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला मी सांगितलं की सकाळी मुहूर्त वेळ न बघता कोवळं ऊन आहे किंवा उगवत्या सूर्याबरोबर तुम्हाला गुढीची काठी उभा करायची आहे. तर ही जी गुढी आहे तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये उभारणार असाल तर तेव्हा आपण बाहेरून आपल्या घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेला आपल्या उजव्या हाताला तुम्हाला गुढी उभारायची आहे किंवा बरेच जण आपल्या घरातून बाहेर जाताना उजव्या हाताला गुढी उभारतात, तर तुम्ही तसंही करू शकता. शक्यतो आम्ही जे आहे जेव्हा बाहेरून आपण आपल्या घरामध्ये येतो तर आपला जो उजवा हात येतो तर त्या साईडला आम्ही गुढी बांधतो. बाकी शेवटी बघा तुमची मर्जी किंवा तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना तुम्ही विचारून त्यानुसार तुम्ही गुढी उभारू शकता. आणि गुढी लावताना इकडे लावली किंवा तिकडे लावली, शुभ आहे अशुभ आहे असं काही नसतं. शेवटी ही मांगल्याची गुढी आहे, ती उभारणं जास्ती महत्त्वाचं आहे. आपल्या ज्या रूढी परंपरा आहेत आणि त्यानुसार तुम्ही गुढी उभारण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही दिशेला किंवा आता फ्लॅटमध्ये तुम्ही राहत असता त्यावेळी बाल्कनीमध्ये गुढी उभारत असाल तर त्यानुसार तुम्ही ती उभी करू शकता. घरातून आत येताना जी उजवी साईड येईल किंवा घरामधून बाहेर जाताना उजवी साईड येईल, जसं तुम्ही दरवाजात बांधत असाल त्याप्रमाणे तुम्ही बाल्कनीमध्ये सुद्धा बांधू शकता, जिथे तुम्हाला गुढी व्यवस्थित उभारता येईल, बांधता येईल, कारण बांधण्यासाठी सुद्धा जागा लागणार आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही गुढी उभारू शकता किंवा तुमच्या गच्चीवर वगैरे सुद्धा तुम्ही गुढी उभारू शकता. जर तुमचं बैठं घर असेल तर तिथे आपण गुढी उभारणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. शक्यतो त्या जागी हळदीचं लेपन करून घेतलं तर अतिशय उत्तम. त्या जागी रांगोळी काढायची, हळदीचं लेपन नाही काढलं तर रांगोळी काढायची छोटीशी, त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं आणि त्यावरती एक छोटासा पाट किंवा एखादा छोटा चौरंग ठेवायचा आणि त्यावरती सुद्धा तुम्हाला रांगोळी काढायची आहे किंवा एखादं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. खाली थोडेसे तांदूळ टाकायचे आणि त्याच्यावर थोडंसं हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं. आणि ही गुढी काठी आहे वेळूची, ती स्वच्छ पुसून तेल लावून तुम्हाला घ्यायची आहे, ती तिथे उभे करायची आहे. त्या वेळूच्या काठीला सुरुवातीला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे, बाजूला दिवा लावून घ्यायचा, छोटंसं निरंजन किंवा दिवा लावून घ्या, धूप अगरबत्ती लावून घ्या आणि त्यानंतर मग त्या काठीला जे आहे ते तुम्ही वस्त्र घेतलेलं असेल ते नेसवायचं आहे. ते वस्त्र नेसवल्यानंतर त्यावरती कलश आहे तो उलटा ठेवायचा आहे. पण तो कलश उलटा ठेवण्यापूर्वी त्या कलशाला 5 उभ्या हळदी कुंकवाच्या रेषा ओढून घ्यायच्या आहेत किंवा हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि मग तो कलश जो आहे तो उलटा ठेवायचा. गुढीला जेव्हा आपण साडी नेसवतो तर त्यावेळेला फक्त साडीच नाही तर त्यासोबत एखादं ब्लाऊज पीस किंवा त्या साडीवरचं ब्लाऊज असेल तुमच्याकडे तर ते ब्लाऊजसुद्धा तुम्हाला लावायचं आहे, नुसतीच साडी लावायची नाही. आणि मग त्यावर कलश आपण ठेवायचा आहे. तसेच तुम्ही गुढीला हार घालू शकता, साखरेची माळ ज्याला आपण गाठी म्हटलं जातं त्या गाठीचे हारसुद्धा तुम्ही घालायचा आहे. कडुलिंबाचा ढाळा किंवा कडुलिंबाची पानं बांधायची आहेत आणि त्यानंतर परत तुम्हाला गुढी उभारल्यानंतर हळदी कुंकू लावायचा आहे, गुढीची पूजा करून घ्यायची आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. आणि या दिवशी जेव्हा आपण सकाळी लवकर गुढीची पूजा करतोय तर त्यावेळेला तुम्हाला थोडीशी आदल्या दिवशी म्हणजे गुढीच्या आदल्या दिवशी काय करायचं, थोडीशी मूठभर हरभऱ्याची डाळ भिजू घालायची आहे आणि गुढी उभारतोय त्या वेळेला एका वाटीमध्ये हरभऱ्याची डाळ, थोडासा गूळ आणि कडुलिंबाची जी पानं आपण आणलेली आहे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकत्र करायच्या आहे आणि याचा नैवेद्य तुम्हाला गुढी उभारताना दाखवायचा आहे. भलेही तुमचा स्वयंपाक झाला नसेल तरी सकाळी ही पूजा केल्यानंतर तुम्ही गुढी उभारल्यानंतर हा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याला ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. गुढी उभारताना सकाळी तुम्हाला हा मंत्र म्हणायचा जरी लक्षात नसेल तरी पूजा झाल्यानंतर कमीत कमी 11 वेळा ओम ब्रह्मध्वजाय नमः हा जो मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. याप्रमाणे साधी सोपी तुम्ही गुढीची पूजा जी आहे ती करायची आहे. गुढी उभारून घ्यायची आहे. पुरणवरणाचा जो स्वयंपाक केला जातो तर बऱ्याच ठिकाणी खीरपुरी, श्रीखंडपुरी किंवा शेवया भात अशा पद्धतीने स्वयंपाक बनवला जातो. जो काही गोडाचा नैवेद्य तुम्ही बनवलेला आहे तो तुम्ही दाखवून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जी पद्धत आहे, जो स्वयंपाक बनवला आहे त्याचा नैवेद्य तुम्ही गुढी उभारल्यानंतर दाखवायचा आहे. तर नंतर तो नैवेद्य दाखवून घ्यायचा. म्हणजे गुढीला दोन नैवेद्य दाखवायचे. गुढी उभारताना तो नैवेद्य दाखवायचा. पहिला सांगितलेला हरभऱ्याची डाळ, गूळ आणि कडुलिंबाची पानं यांचा मिक्स नैवेद्य आणि दुसरा म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि गुढी जी आहे ती संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर ज्याला प्रदोष काळ म्हटलं जातं तर त्या प्रदोष काळामध्ये आपल्याला गुढी उतरवायची आहे. गुढी उतरवताना सुद्धा दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळायची, हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि घरातील सर्वांनी या गुढीच्या पाया पडायचं आहे. गुढीला प्रार्थना करायची आहे की आमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी ऐश्वर राहू दे, माझ्या घरामध्ये धनधान्याची भरभराट होऊ दे, असे प्रार्थना करून सर्वांनी नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला गुढी उतरवायची आहे. गुढीला दाखवलेला जो नैवेद्य आहे तो गाईला तुम्ही चारू शकता. आणि जर का तुमचं नवीन लग्न झालेलं आहे, तुमचा हा पहिला सण आहे, तर अशा वेळेला तुम्ही व्हिडिओमध्ये ऐकून किंवा गुगलवर वाचून हा सण साजरा करू नका किंवा गुढी उभारू नका. तुमच्या घरातील जी मोठी मंडळी आहेत, तुमचे सासू सासरे यांना विचारून तुमच्या घराण्यातील रूढी परंपरा आहेत त्यानुसार तुम्ही गुढी उभारायची आहे. कारण की बघा, लग्न झाल्यानंतर आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा जाणून घेणं, त्या माहिती करून घेणं आणि त्यानुसार सणवार साजरं करणं ते आपलं प्रथम कर्तव्य असतं. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरामध्ये रूढी परंपरा म्हणजे सणवार जे आहेत ते करण्याला सुरुवात करावी असं एक माझं मत आहे. कारण मी सुद्धा आमच्याकडे ज्या पद्धतीनं केलं जातं त्याच पद्धतीने करते. बाकीच्या ह्या सर्व गोष्टी असतात त्या एक माहिती म्हणून, नॉलेज म्हणून, अधिकची माहिती म्हणून आपल्याला माहीत असावं यासाठी आपण जाणून घेत असतो. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.